लवकर उठतो मी लवकर अरे मी कशाला धरू तर तुमच्या बायकोचा प्रॉब्लेम आहे तुम्ही किती वाजता हे जे सांगतात ना आम्ही दिवस रात्र काम करतो आम्ही आग्रह केला होता काय का आम्ही तुमच्या दारात आलो होतो तुम्हाला हौसेना आमदार आणि मंत्री बनायची मग खरा काम काय उपकार करता करताय का आमच्यावर खरंच आहे ही माइंडसेट बदली पाहिजे विचार करायची पद्धत बदलली पाहिजे कष्ट सगळेच करतात हो का हेच करतात का फक्त कष्ट सगळेच करतात लोकांचा एक डायलॉग माझ्यामुळे बंद झाला मी सकाळी लवकर उठतो मधला दूधवाला पण उठतो इट्स अ फॅक्ट किती वाजता दादा तुम्ही किती वाजता उठता कोण चारला उठता तुम्ही चारला उठता मग रोज गावात भाषण करताना सांगता मी लवकर उठतो मी, मी लवकर अरे मी कशाला ठरू तर तुमच्या बायकोचा प्रॉब्लेम आहे तुम्ही किती वाजता उठता माझा नाहीये तिला चहा करायला लागतो इट्स अ फॅक्ट बघा आदरणीय पवार साहेब आजपर्यंत कधी भाषण केलं असं की मी लवकर आजारी आहे माझा वय झालं तेवलं महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका